आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
मोठी बातमी. पुण्यात काँग्रेसच्या गडाला सुरूंग, रवींद्र धंगेकरांच्या हाती धनुष्यबाण. कसबा पोटनिवडणुकीत जायंट किलर ठरलेले काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर अखेर काँग्रेसला रामराम ठोकणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून रवींद्र धंगेकर हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू होत्या. विधानसभा निवडणुकीनंतर धंगेकर यांनी ठाण्यात येऊन एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर धंगेकर काँग्रेसला सोडून जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तसेच काही दिवसांपूर्वी धंगेकर यांनी गळ्यात भगवा गमछा घातलेला फोटो आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवला होता. यानंतर त्यांच्या शिंदे गटातील प्रवेशावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजलं जात होतं. मात्र रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस सोडून कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मी काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही, मी आता काँग्रेस पक्ष संघटनेत सक्रिय होणार, असं स्पष्टीकरण रवींद्र धंगेकर यांनी दिलं होतं. पण आता अखेर रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे गटात जाणार असल्याचं निश्चित झाल्याचं म्हटलं जात आहे. पुण्यात एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसला धक्का दिला आहे. काँग्रेसचे माजी आमदार राहिलेले रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज संध्याकाळी ठाण्यात हा पक्षप्रवेश होणार आहे. यावेळी स्वतः एकनाथ शिंदे देखील उपस्थित राहणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर धंगेकर यांनी काँग्रेसला हात सोडल्याने पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. खरं तर गेल्या काही वर्षात काँग्रेसनं रवींद्र धंगेकर यांच्यावर प्रचंड विश्वास दाखवला होता. त्यांचा कसबा पोट निवडणुकीचं तिकीट दिलं होतं. या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केला होता. यानंतर काँग्रेसनं धंगेकर यांना पुण्यातून लोकसभेचं तिकीट दिलं, पण त्यांना भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं कसब्यातून धंगेकरांना पुन्हा रिपीट केलं होतं, पण इथंही त्यांचा पराभव झाला. काय म्हणता पुणेकर, निवडून येणार धंगेकर ही त्यांची घोषणा लोकसभा आणि विधानसभेत देखील फोल ठरली. पण आता काँग्रेसला सोडून जाणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे.